की जीवनामध्ये माझं ध्येय माझं प्रगती करण्यासाठीच असलं पाहिजे. आणि प्रगती म्हणजे केवळ पैसा नाही, प्रगती म्हणजे केवळ प्रसिद्धी नाही, प्रगती म्हणजे केवळ म्हणजे मोठं नाव नाही. प्रगती म्हणजे माझ्या मनाची शांती अधिकाधिक वाढते की नाही, माझी ब-, ब-, माझं बल, माझं सामर्थ्य अधिकाधिक वाढतंय की नाही, मला प्रसन्नता मिळते की नाही, हे बघणं पाहिजे. नाहीतर फक्त मोठमोठे दागिने घालून मिरवायचे किंवा मोठमोठे पॉश शर्ट पॅन्ट घालून फिरायचं, घालून फिरायचं, पण माझं मन आनंदी नसेल तर उपयोग काय त्या दागिन्यांचा, उपयोग काय त्या गाडीचा, उपयोग काय त्या बंगल्यांचा, काहीही नाही. लक्षात ठेवा. आम्हाला हेच शिकलं पाहिजे की नसत्या फालतू गोष्टीमध्ये अडकायचं नाही, नीट जगायला शिका. स्वतःच्या जबाब डोक्यांवर जबाबदाऱ्या किती घ्यायचा ह्याचा पण विचार करा, आणि अजिबात घेत नसाल तर तेही चुकीचं आहे हे लक्षात ठेवा. आपल्यावर आपल्या काही जबाबदाऱ्या आहेतच, ह्याचा आपण नीट विचार केला पाहिजे. मग आता नको त्या एवढ्या जबाबदाऱ्या डोक्यावर ओढून घ्यायच्या आणि मग त्याच्याखाली परत स्वतःच कंप्लीट करत बसायचं, अरे माझ्यावर किती जबाबदाऱ्या आहेत, माझ्यावर किती जबाबदाऱ्या आहेत, मग किती जबाबदाऱ्या आहेत, मग ॲटलीस्ट बोलू तर नका ना ते करताय तर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कोणाचं काही चांगलं केलं तर बोलून दाखवायचं नाही. बोलून दाखवलं की त्याचं पुण्य शून्य. मी एकोणीसशे शहाण्णव पासून सांगतोय, जे तुम्ही केलं असेल कोणालाही, मग अगदी शेजारी असेल, कोणी नोकर चाकर असेल, सहकारी असेल, या तुमचा आप्त असेल, कोणीही असेल, त्यासाठी आपण काय चांगलं केलं ते त्या व्यक्तीला तर कधीही ऐकवायचं नाही. ज्या क्षणी तुम्ही ते त्या, त्या व्यक्तीला ऐकवता त्या क्षणी तुमचं पुण्यही गेलं, तुमच्यामधलं प्रेमही गेलं, आणि मुख्य महत्वाची गोष्ट म्हणजे काय की नातं वेगळं बनलं, नातं प्रेमाचं उरलंच नाही. नातं कसलं बनलं? उपकार करणारा आणि उपकृत, म्हणजे उपकार करून घेणारा. म्हणजेच काय तर दाता आणि भिकारी. तुम्ही जेव्हा दुसऱ्या कोणाला सांगता की मी तुझ्यासाठी हे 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 केलंय, याचा अर्थ काय? तुम्ही त्या व्यक्तीला भिकारी बनवताय. आणि कोणाला भिकारी बनायला आवडेल? कोणालाही भिकारी बनलेलं आवडत नाही. आणि म्हणून आपण कोणालाही जे काही चांगलं केलं असेल ते सगळं त्या परमेश्वरासाठी जात असतं, हे लक्षात ठेवा.